सेंटर प्रोव्हिजन स्कूलमधील सम्यक बेलेकर याने 94% गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त केलं आहे. यासोबतच सम्यकचे वडील हे कुरिअर बॉयचं काम करत असतात. सम्यकची अतिशय हालाखीची आर्थिक परिस्थिती असतानाही सम्यकने हे यश प्राप्त केलं आहे. सम्यकने सांगितले आहे की या सर्व यशाचे श्रेय त्याच्या आईवडिलांना जाते. त्याचे वडील रोज मेहनत करतात आणि त्यांच्या मेहनतीला पाहूनच त्याला प्रेरणा मिळते आणि ते सर्व या प्रेरणेनेच त्याने हा अभ्यास करून हे यश प्राप्त केलं आहे. तर जाणून घेऊया सम्यककडून.
हॅलो, माझं नाव सम्यक बेलेकर आहे. मी भीमनगर गल्ली नंबर 5 इथला निवासी आहे. मी आता 10th बोर्डमध्ये 94.2% प्राप्त केले आहे. हे तर मी आपल्या टीचर्स, माझे स्कूलचे टीचर स्टाफ, माझे पॅरेंट्स या सगळ्यांनाच देईन. मी मतलब मेनली मी तीन याच्यावर फोकस केला अभ्यासात. कॉन्सेप्टवर मी जास्त फोकस केला. मी सगळे कॉन्सेप्ट समजून घेतले स्कूलमध्ये टीचर्स, माझे सब्जेक्ट टीचर्सद्वारा. अजून रिव्हिजन वगैरे मी टाईम टू टाईम करत होतो. असं नाही की मी एक टॉपिक झाला की त्याच्या 2-3 दिवसानंतर त्याच दिवशी मी रिव्हिजन करत होतो. अजून मेन मतलब माझे एक्झामच्या पहिले मी खूप सारे पेपर्सची प्रॅक्टिस केली आहे. त्याच्यामुळे मला अंदाज झाला की पेपर कोणत्या प्रकारे येणार आहे, अजून काय लेवलवर राहणार आहे.
करतात?
माझे वडील कुरिअरचे याच्यात काम करते, डिलिव्हरी बॉयच्या, आणि हाऊसवाईफ आहे.
आई काय करते? अच्छा.
मी सध्या जेईचं प्रिपरेशन करत आहे. अजून मग समोर जे होईन, मग त्याच्यानंतर जेई नाही झालं तर मग मी IASची एक्झाम वगैरे प्रयत्न करेन त्याच्या देण्याचे. देशासाठी मला काही करण्याची इच्छा आहे, ते मी IAS बनून तर मी चांगल्या प्रकारे करू शकणार म्हणून.
धनंजय दादाराव बेलेकर आहे. मी भीमनगर गल्ली नंबर 5मध्ये राहतो. कुरिअरचं काम आहे, कुरिअरचं डिलिव्हरी काम करतो मी कुरिअरमध्ये. माझ्या मुलाला ॲडमिशन RTE याच्यातून मिळाली पहिल्या वर्गापासून RTEमध्ये.
आणि शाळेत म्हणजे कसं काय, कशी शाळा आहे?
शाळेमध्ये टीचर लोक चांगलं व्यवस्थित शिकवतात त्याला, त्याच्याचमुळे तो आज दहावीमध्ये इथं 94.20% मिळवले त्यांनी. टीचर खूप निशांत सर आहेत, मॅडम आहेत, वैशाली मॅडम आहेत, आणि त्याचे क्लास टीचर यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याचे श्रेय आज त्याला 94.20% मिळाले.
आई
त्या काळामध्ये अशीच प्रगती करत राहू, बस हेच इच्छा आहे म्हणजे. हां, खूप होतो म्हणा, इतकं पर्सेंटेज मिळवले त्यांनी 94.1.
पोरांनी असं अभ्यास.
करायचं म्हणून अभ्यासात कधी आणि हे नाही, बाय चान्सच कधी त्याची तब्येत वगैरे बिघडली तेव्हाच थोडंसं आहे, नाही तर अभ्यास कंटिन्यू करायचा, अभ्यासात काही हे नाही करायचं तो.
संजना धनंजय बेलेकर, सम्यकची मदर, हाऊसवाईफ आहे सध्या.
मुलांनी
होते, खूप खुशी होते मला त्याची.
कसं आई
हो, समोर अजून त्यांनी चांगली प्रगती करावी.
असं म्हणजे आम्ही आमच्या इच्छा नाही लादल्या त्याच्यावर, बस त्यांनी त्याच्या इच्छा पूर्ण करावर, त्याचे स्वप्न पूर्ण करावे.
UPSC करायची आहे त्याला.
त्याच्या पप्पाचं स्वप्न आहे सर.
माझं स्वप्न आहे.
त्याच्या पप्पाचं स्वप्न आहे म्हणायचे त्याला, ते त्याच्या पप्पाचं स्वप्न आहे.
अच्छा.
तर या होत्या आपल्यासोबत सम्यकची आई रंजना बेलेकर. यांनी सांगितलं की हे यश मिळवण्यासाठी सम्यकने अथक प्रयत्न केले आहेत. Rishabh Farkunde, News18 Local, Nagpur.